नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्यासमोर जिल्हा परिषद योजना 2024 घेऊन आलो आहेत. झेरॉक्स व शिलाई मशीन अर्ज सुरू झाले. 100% अनुदानावर मिळणार मशीन. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 31 मार्च 2024. शेतकरी मित्रांनो, आपण आता या ठिकाणी या योजनेबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. माहिती नक्कीच आपल्या कामाची आहे. समाज कल्याण विभागाच्या वतीने 100% अनुदानावर शिलाई मशीनसाठी अर्ज सुरू झाले आहे. 31 मार्च 2024पर्यंत पात्र अर्जदारांनी अर्ज करण्याचे आवाहन शासनाच्या वतीने करण्यात आले आहे. तुम्हाला जर 100% अनुदानावर व झेरॉक्स मशीन हवे असेल तर लगेच तुमचा अर्ज सादर करून द्या. सध्या बेरोजगारांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. अशावेळी बेरोजगारांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी जिल्हा परिषद योजना 2024 अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 100% अनुदानावर शिलाई मशीन व झेरॉक्स मशीन देण्यात येत आहे, जेणेकरून ते या योजनेचा लाभ घेऊन स्वतःचा उद्योग व्यवसाय उभा करू शकेल. शेतकरी मित्रांनो, 100% अनुदानावर या मशीनसाठी अर्ज सुरू झाले असून या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत जाणून घेऊयात. या संदर्भातील सविस्तर माहिती, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ घेणे अधिक सोपे होईल. या ठिकाणी बघा, तुम्हाला जे डॉक्युमेंट्स आहे, जे कागदपत्र आहे ते कोणकोणते लागणार आहे. तर 1 नंबरला आपल्याला दिसतंय की तो जातीचा दाखला आहे, 2 नंबरला दिव्यांग प्रमाणपत्र आहे, 3 नंबरला तुमचं आधार कार्ड आहे, 4 नंबरला पॅन कार्ड आहे, 5 नंबरला रहिवासी दाखला आहे आणि 6 नंबरला ग्रामसभेचा ठराव, त्यानंतर 7 नंबर शाळा सोडल्याचा दाखला. म्हणजे या ठिकाणी बघा एकूण 7 कागदपत्र आहेत, डॉक्युमेंट्स, ते आपल्याला लागणार आहे. वरीलप्रमाणे कागदपत्रे या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक आहेत. या ठिकाणी मागासवर्गीय व दिव्यांग व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकतात. ही योजना जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागामार्फत राबविण्यात येते. खुल्या प्रवर्गातील नागरिकांसाठी ही योजना नसून केवळ मागास प्रवर्गातील नागरिक या योजनेसाठी अर्ज करू शकतात. समाज कल्याण विभागाच्या वतीने विविध योजना सुरू असतात. याचाच एक भाग म्हणून ही झेरॉक्स व शिलाई मशीन योजना सुरू करण्यात आली आहे. कोठे कराल अर्ज? या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला समाज कल्याण विभाग कार्यालय अर्ज सादर करावा लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, 31 मार्च 2024पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. त्यामुळे तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर लगेच तुमचा अर्ज सादर करून द्या, जेणेकरून तुम्हाला शिलाई मशीन किंवा झेरॉक्स मशीनचा लाभ मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपण ही जी संपूर्ण माहिती बघितली आता ती तुमची खूप उपयुक्त ठरणार आहे तुमच्यासाठी, कारण की घरगुती महिलांसाठी तसेच आपण एखादा छोटा व्यवसाय करायचं ठरवलं तर त्या ठिकाणी झेरॉक्स मशीनही तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. तुम्हाला वाटलं की झेरॉक्स मशीनचा फायदा काय होणार, तर ज्या ठिकाणी शाळा, कॉलेज, क्लासेस किंवा एखादं सरकारी कार्यालय त्या ठिकाणी तुम्ही एका छोट्याशा रूममध्ये 2-3 हजाराचं भाडं घेऊन ही मशीन चालवू शकतात आणि शिलाई मशीन घरगुती महिलांसाठी उपयुक्त ठरेल. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्यांच्याजवळ मोबाईल नसेल त्यांना ही माहिती मिळेल किंवा त्यांच्याकडे व्हॉट्सअप नसेल त्यांनाही तुमच्या मोबाईलमधून दाखवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.